Raosaheb Danve हे माझी मेहबूबा आहेत, मी त्यांच्यावर प्रेम करतो, ते माझ्यावर इश्क करतात, असं म्हणताच उपस्थित असणाऱ्या दानवेंच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू आलं आणि या सभेत असणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एकच हशा पिकला. तुम्ही म्हणाल की ही वाक्य नेमकी आहेत कोणाची? खरं तर तुम्हाला सांगितलं तर विश्वास बसणार नाही, पण ही वाक्य आहेत जालन्याचे अर्जुन खोतकर यांची. खरं तर रावसाहेब दानवे यांच्या प्रचार सभेत अर्जुन खोतकर यांनी रावसाहेब दानवे ही माझी मेहबूबा असल्याचं वक्तव्य करत दोघांमधील वितुष्ट संपल्याची जाहीर कबुलीच दिली आहे. लोकसभा निवडणुकांपूर्वी खोतकर आणि दानवे यांच्यातील वितुष्ट अख्ख्या राज्याने पाहिलंय. खोतकरांनी दानवे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी सुद्धा दर्शवली होती, मात्र पक्षश्रेष्ठींनी समजूत घातली आणि दोघांमध्ये मनोमिलन झालं. प्रचार सभेत खोतकर यांनी दानवे यांच्यावर अक्षरशः कौतुकाचा वर्षाव केला. मी आणि दानवे 30 वर्षांपासून जोडीदार आहोत. खरं तर रावसाहेब दानवे माझी मेहबूबा आहेत, मी त्यांच्यावर प्रेम करतो, ते माझ्यावर इश्क करतात, असं म्हणत उपस्थित असणाऱ्या दानवेंच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू आलं आणि दानवे यांच्यासह उपस्थित लोकांमध्ये सुद्धा एकच हशा पिकला. जालना मतदारसंघामध्ये भाजपकडून रावसाहेब दानवे हे सलग पाचव्यांदा निवडणूक रिंगणात उतरले आहेत. दानवे आणि शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांच्यातील वादामुळे जालना मतदारसंघ राज्य पातळीवर अगदी चर्चेत आला. पण अर्जुन खोतकर यांच्या या पवित्र्यामुळे आता नाराज शिवसैनिक काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. मी सच्चा शिवसैनिक आहे. जालन्यात लागलेली आणीबाणी आज उठली असून मी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात गेलेलो नाही. आमच्या नेत्यांचा निर्णय हा आम्हाला सर्वश्रेष्ठ असून आम्ही दगाफटका करणार नाही, असं अर्जुन खोतकर यांनी मागे म्हटलं होतं. तसेच मी दिलेली जबाबदारी पूर्ण पार पाडणार असून मित्र मोठा झाला म्हणून छोट्या मित्रांना विसरू नका, असा चिमटा देखील यावेळी खोतकर यांनी काढला होता. नेमके अर्जुन खोतकर या सभेमध्ये काय म्हणाले ते पाहूयात.
रावसाहेब पाटील दानवे आणि मी दोघंही 30 वर्षाचे जोडीदार आहोत. खरं तर रावसाहेब दानवे हे माझी महबूबा आहेत. मी त्यांच्यावरती प्रेम करतो, ते माझ्यावर इश्क करतात. परंतु ही जोडगोळी गेली 30 वर्ष राज्याच्या विधानसभेपासून तर लोकसभेपर्यंत काम करते.
खरं तर शिवसेनेचे राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी थेट भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनाच याआधी आवाहन दिलं होतं. त्यामुळे जालन्याची ही जागा भाजपसाठी प्रतिष्ठेची ठरली.
जालन्याची जागा आपणच लढवावी यासाठी अर्जुन खोतकर हट्टाला पेटले. ही जागा शिवसेनेकडे राहिली तर ती आपणच जिंकू शकतो असं म्हणत अर्जुन खोतकर यांनी उद्धव ठाकरेंकडे या जागेची जोरदार मागणी केली होती. रावसाहेब दानवे यांनी जालनामधल्या शिवसैनिकांना त्रास दिला, त्यांना खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं, त्यामुळेच रावसाहेब दानवे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सहकार्य करायला आपण तयार नाही असं अर्जुन खोतकर यांनी उद्धव ठाकरेंना याआधी सांगितलं होतं. खोतकर यांच्या मतदारसंघातल्या विकास कामांमध्ये दानवेंनी अडथळे आणले, या प्रकल्पांचा निधी अडवून धरला अशा तक्रारीही खोतकरांकडून करण्यात आल्या होत्या. रावसाहेब दानवेंनी आपली खासदारकी, मंत्रीपद आणि प्रदेशाध्यक्षपदाचा फक्त आणि फक्त वापर केला, खोतकरांचे कार्यकर्ते सुद्धा फोडले अशी चर्चा होती. एकंदरीतच काय तर अर्जुन खोतकर यांचं राजकारणातून उच्चाटन करण्याचा दानवेंनी चंग बांधलाय असे आरोपही होत होते. खरं तर रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर यांचं आतापर्यंतचं भांडण म्हणजे जावाजावांचे रुसवे फुगवे होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दानवे आणि खोतकर यांचा वाद म्हणजे घरातील जावाजावांचा वाद. मोठी जाऊ आणि तिचा नवरा हा घरातील कर्ता पुरुष असतो, तसं दानवे यांच्यासह भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं आजवरचं वागणं आहे. साहजिकच लहान जाऊ अर्थात shivsena यामुळे मेटाकुटीस आली होती, पण वरिष्ठांनी आदेश दिला आणि खोतकरांनी सुद्धा दिलजमाई केली. दानवे यांनी यापुढे shivsena आणि भाजपमध्ये असं होणार नाही अशी ग्वाही सुद्धा दिली. एकमेकांविरुद्ध दंड थोपटून रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकरांनी जालन्याचं वातावरण निश्चितच तापवलं होतं. परंतु नंतर मातोश्री आणि पक्षश्रेष्ठी यांच्या आदेशामुळे खोतकरांची तलवार म्यान झाली. पण आता निर्माण झालेलं हे रावसाहेब दानवे यांच्याविषयीचं मेहबूबाचं प्रेम फक्त वरिष्ठांची मर्जी सांभाळून घेण्यासाठी आहे की हे प्रेम रावसाहेब दानवे यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत निवडून आणण्यासाठी आहे आणि विधानसभेसाठीची अर्जुन खोतकर यांची तयारी आहे, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आता निर्माण झालेलं हे मेहबूबाचं प्रेम हे अर्जुन खोतकर यांनी फक्त वरिष्ठांची मर्जी सांभाळून घेण्यासाठी दाखवलेलं प्रेम आहे की खरंच यंदाच्या निवडणुकांमध्ये ते रावसाहेब दानवे यांना मदत करणार आणि याचा वापर विधानसभेमध्ये अर्जुन खोतकर यांना होणार का, हे येणाऱ्या निवडणुका निश्चितच ठरवतील. आरती मोरे, HW Marathi, Mumbai.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.